हे पहा समोरून
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कल्याणची मंडळी आहेत, मुंबई कल्याण.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. कस काय वाटतं बाबा उतरायला?
एक नंबर, मस्त.
आहे की नाही?
हा ना, आपल्याला हॅबिट आहे ना.
वा वा.
हा, आता आमची मंडळी अजून वर आहेत, मी इथं पोहोचलो.
वा वा, चांगला स्टॅमिना आहे तुमचा.
हा, नाही आपण
हे बाबा पण चांगले चाललेत.
हे पायऱ्यांनी वगैरे नाही का?
नर्मदे हर.
हो, पायऱ्यांनी वगैरे चालायची सवय.
नर्मदे हर.
आश्रम कितना किलोमीटर पड़ेगा? के बाद आश्रम आए और कहीं लो, आश्रम जाएगा के बाद?
हा.
होगा कोशिश 2 किलोमीटर.
चला, समोरून चांगदेव महाराज काळे येत आहेत. वयाच्या 52 वर्षाच्या वयात सुद्धा ते कसे पळतात बघा, चिंगचिंगाट. वा वा, क्या बात है.
ये पड़ेगा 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 पड़ेगा, धीरे धीरे, या या या.
वा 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 वा. हळूच हळूच हळूच.
नर्मदा परिक्रमा करत असताना बघा समोरचा एरिया, खाली जायचा आहे आम्हाला आता आणि असा प्रवास आहे.
कितना चक्कर पड़तो हो?